नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामधील शिवसेनेच्या ज्या नगरसेविका आहेत सौ गीता मिलिंद भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी ज्या लाडकी बहीण या योजनेची घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी महिलांना सहकार्य करत आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये अर्ज कसा भरावा व मोफत अर्ज उपलब्ध करून दिले आहेत. ते स्वतः या ठिकाणी आज गेली 5-6 दिवसांपासून हे काम करत आहेत. मोफत अर्ज देणे, महिलांना योग्य मार्गदर्शन करणे आणि जे आवश्यक कागदपत्रे आहेत ती उपलब्ध करून देणे, त्यासाठी सहकार्य करणे, असं काम सध्या ह्या जनसंपर्क कार्यालयात सुरू आहे. गीता मिलिंद भोईर या शहापूर नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका आहेत व सभापती बांधकाम समिती यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो हा शहापूरमध्ये खूप चर्चेचा ठरतो आहे. त्यांना सहकार्य लाभले ते त्यांचे पती मिलिंद भोईर यांच्या माध्यमातून ही संकल्पना राबवण्यात येत आहे. तर आता पाहिलं तर नगरसेविका यांनी या संदर्भातला एक बॅनर देखील प्रकाशित केलेला आहे. यावर ह्या योजनेची माहिती देण्यात आलेली आहे. गीता मिलिंद भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये हा उपक्रम राबवण्यात येतो. आत्तापर्यंत जवळपास 1000 ते 1200 महिलांना फॉर्म देण्यात आलेले आहेत मोफत आणि ते भरून देण्यात आलेले आहेत. कागदपत्रांची पूर्तता करत हे फॉर्म भरण्यात आलेले आहे. गीता मिलिंद भोईर ह्या आपल्या कार्यालयामध्ये स्वतः उपस्थित असतात. त्या स्वतः महिलांशी संवाद साधत आहेत, त्यांना माहिती देत आहेत आणि त्यांच्याकडनं हा फॉर्म भरून देत आहेत. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 व्यतिरिक्त आजूबाजूच्या गावातील देखील महिला इथे येत आहेत, फॉर्म घेऊन जात आहेत, फॉर्म भरत आहेत आणि ह्या योजनेचा लाभ प्रत्येक महिला मिळावा ही संकल्पना सौ गीता मिलिंद भोईर नगरसेवक यांच्या माध्यमातून सध्या मांडण्यात येत आहे आणि त्यांनी जवळजवळ 7 दिवस झाले हा उपक्रम सुरू केला आहे आणि नक्कीच महिलांना याचा चांगला फायदा होत असल्याचं दिसून येत आहे.
शिंदे साहेबांनी ही जी योजना आयोजित केलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आयोजित केली आहे, त्याचा भरपूर महिला लाभ घेतात आणि खेड्यापाड्यामधून भरपूर फॉर्म भरून घेतलेले आहेत. पण ही योजना ही खूप छान केलेली आहे का महिलांना त्याचा कुठेतरी थोडासा हातभार लागेल.
आतापर्यंत किती महिलांनी तुमच्याकडनं फॉर्म घेतले? आपण स्वतः फॉर्म किती भरलेत?
जवळजवळ 1500 फॉर्म भरले गेलेले आहेत. म्हणजे माझ्या वार्डात जवळजवळ 150 फॉर्म मी काल सबमिट केले, अजून करायचे आहेत आणि इतर 1500 1,500 पर्यंत गेलेले आहेत.
मी असं ऐकलं की आपल्या प्रभागाव्यतिरिक्त काही आजूबाजूच्या गावातील महिला देखील फॉर्म घेण्यासाठी येतात, मोफत फॉर्म आपण देतात. काय महिलांचा प्रतिसाद आहे?
महिलांना वाटतं बाबा कुठेतरी आपल्याला कुठेतरी मोफत भेटतं म्हणजे जावं, भरून घ्यावं, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे पटकन भरल्या जातं, लाईनला उभं नाही राहायला लागत.
आपल्यासोबत कोण कोण आपल्याला सहकार्य करतं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
माझ्या फॅमिलीतले मिलिंद भोईर माझे सासरे, ते सुद्धा फॉर्म भरतात. ते कोर्टात होते आधी, ते पण हातभार लावतात. ते रिटायर्ड आहेत आणि ते पण भरतात, म्हणजे मी नसली तरी.
हां, बरं वाटतं हे फॉर्म भरून देतात, सगळं आम्हाला सहकार्य करतात. आणि स्वतःहून फोन करून सांगितले, फॉर्म भरायचं असेल तर या, आम्ही भरून देतो. त्यांचा मुलगा आणि मॅडम मला फॉर्म भरून दिले. काम चांगलं करतात आणि मला बऱ्याच बायका पण बोलले, ते ताई बसले तिथे, जा तुम्ही फॉर्म भरून घ्या, काम चांगलं करतात. खूप चांगला योजना आहे, महिलांसाठी चांगला विचार करतात. अजूनपर्यंत अशी विचार कोणीच केलेली नाही आहेत, साहेबांनी केले, आम्हाला खूप बरं वाटतं. असं योजना अजून देतील म्हणून पण वाटतो, देऊ दे नाही देऊ दे, सुरुवाती तर केलेत, बघू आता सुरुवात कुठून कुठपर्यंत जाईल, कशा करतील, काय करतील ते पुढे.
तुम्ही बोलता का?